विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशन दरम्यान आज विधानभवनातील कॅन्टीनमध्ये खास मिलेट महोत्सव दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले होते. विधिमंडळातील सर्व आमदारांनी मिलेट म्हणजे कडधान्य, भरडधान्य यापासून बनवलेले जेवणही ठेवण्यात आले होते. सर्व आमदार सहकार्याच्या साथीने या भोजनाचा मुख्यमंत्र्यांनी देखील आस्वाद घेतला. यावेळी कृषी मंत्री धनंजय मुंडे, मंत्री संजय राठोड, दादासाहेब भुसे, राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल, खासदार श्रीरंग बारणे, आमदार आशिष जयस्वाल, आमदार संतोष बांगर, जगदंबा बचत गटाच्या ज्योती शिंदे तसेच विधिमंडळातील वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.
महोत्सवासाठी तुम्ही कुठून आलात आणि कधीपासून याची तयारी केली?
नमस्कार, माझं नाव ज्योती शिंदे. मी लातूरून आले आहे आणि याची तयारी आम्ही खूप दिवसापासून करत होतो, पण हा असा आम्हाला एक मौका भेटत नव्हता की आम्ही मिलेट्स सगळ्यापर्यंत नेऊन पोहोचवावं, घराघरात पोहोचवावं असं आम्हाला वाटत होतं आणि ती आमची इच्छा या कार्यक्रमाच्या माध्यमातून पूर्ण झाली असं आम्हाला वाटतंय.
मिलेटमध्ये कोणते कोणते प्रकार आहेत सांगू शकता का? म्हणजे काय काय?
नाचणी आहे मिलेटमध्ये, भगर आहे, राळा आहे, सावा आहे, असे प्रकार आहेत. तर त्याच्यापासून आपल्याला बरंच काही बनवता येत असतं. बिस्किट आले, ज्वारीचा केक आला, राळ्याची खीर आली, म्हणजे राळ्याचं राईस आलं, साव्याचं राईस आलं, नाचणीचे लाडू आले, ज्वारीचं बिस्किट आलं.
राळा म्हणजे कुठला प्रकार आहे तो? नेमका बाजरीसारखा असतो की?
बाजरीसारखा नसतो तो, ब भगरासारखाच असतो, पण एक भगर आपलं जे उपवासाला भगर घेतो ना ते पांढऱ्या पांढऱ्यामध्ये दिसतो आणि हा थोडा ग्रीन पिवळ्यामध्ये दिसतो.
आता असे पदार्थ आपल्याला कुठे कुठे महाराष्ट्रात उपलब्ध तुमच्याकडनं होऊ शकतात? उपलब्धता कुठे कुठे असते?
उपलब्धता आता आपल्याला जिथं म्हणजे आपल्याला खाण्याची इच्छा आहे किंवा घेण्याची इच्छा आहे, त्याच्यापासून नवीन नवीन काही पदार्थ शिकण्याची इच्छा आहे, तिथं उपलब्ध होऊ शकते. महाराष्ट्रात, पूर्ण महाराष्ट्रात आहे. पण नाचणी हा प्रकार काय असतो हेच म्हणजे आपल्याला, आणि तो किती पौष्टिक असतो, गरोदर मातेला झालं, कुपोषित बाळाला झालं, हेच आपल्याला माहिती नसल्यामुळं हा नाचणी वारंवार आपल्याला लागणारा पदार्थ आपल्याला म्हणजे मागं पडला असं वाटतं.
मग आता तुम्ही हा जो उद्योग आहे हा तुम्ही फक्त मंत्र आता इथे मिसळ महोत्सव केलाय का अजून कुठे कुठे करण्याचा मानस आहे?
ला लातूरला पण केलाय आम्ही, याच्या एक तारखेला लातूरला पण होता, कलेक्टर मॅडमनं केल्या होत्या, तिथं पण केलाय आणि आता इथं पण केलं आणि इथंच आम्हाला आता नाशिकची पण ऑर्डर भेटली.
अच्छा. अच्छा, आणि असं अजून कुठे कुठे करायचं असेल तर आपल्याला संपर्क करावा असं म्हणजे काय हरकत नाही, का फक्त शासनाचेच उपक्रम
काही हरकत नाही, असं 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 काहीच नाही. मग कुठं पण आपण म्हणजे आपल्याला वाटलं की इथं आपल्याला म्हणजे मिलेट्सचा पदार्थ बनवायचा आहे, तर आम्ही तुमच्यासाठी चोवीस तास अवेलेबल असू आणि संपर्क केला तर आपल्याला भेटेल.
एक शेवटचा प्रश्न, मुख्यमंत्री आज तुम्ही बनवलेलं जेवण जेवले, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
त्याबद्दल काय वाटतंय?
खूप आनंद वाटला. मुख्यमंत्री साहेबांनी आता आम्ही बनवलेलं जेवण जेवतील असा स्वप्न सुद्धा आम्ही म्हणजे विचार केला नव्हता, पण आज जेवण बनवलं पण आणि वाढलं पण सरांना जेवायला. तर आत्ताच एक बहीण लाडकीची योजना आली आहे ना, तसं म्हणल्यासारखं आम्ही लगेच सरांच्या बहिणी लाडक्या झालो असं आम्हाला वाटतं.
अच्छा.